हे पाहू शकता, तीनशे दोन ओरिजिनल टायो जापनीज ब्लेड आहे आपल्याकडे तीनशे दोन. परत व्ही एस टी कुबोशीची पण ब्लेड आहे, हे बघू शकता. परत त्याच्यामध्ये अजून बुलची पण ब्लेड आहे पॉवर टिलरसाठी. रिव्हर्स फॉरवर्ड rotavator, कुबोटा असेल, अपोलो असेल, सनराईज असेल, सगळ्याला ह्या तिन्ही ब्लेडपैकी कोणती बी ब्लेड बसते, काय अडचण नाही, फक्त कंपनी चेंज आहे. परत ही पाहू शकता डबल बेंड ब्लेड आहे, एकदम प्रीमियम आहे. बघू शकता जे बॅक रोटरी मशीन आहेत त्या बॅक रोटरी मशीनला बसते डबल बेंड ब्लेड. परत अजून एक आहे आपल्याकडे माती लावण्यासाठी, ही पाहू शकता ही आहे, ही पण टायोची आहे, एकदम मजबूत आणि टिकाऊ ब्लेड आहे ही. पाहू शकता हिचा बाक वगैरे बघा, हिची क्वालिटी मोडणार नाही ही ब्लेड, कारण रेट पण तसाच आहे ह्या ब्लेडचा, सगळ्यात महाग आहे ही आणि क्वालिटी पण तशीच आहे हिची, लवकर तुटणार नाही. जे powerweeder किरायाने चालवतात त्यांच्यासाठी खूप खास आहे ही ब्लेड. भरपूर स्टॉक आहे तिचा पण. ही एक आहे माती लावण्यासाठीच आहे, फक्त ही कंपनी चेंज आहे. हे बघू शकता हिचा बाक वगैरे, हे होल आहे आपलं सोळाचा नट बसतो. ही आणि टायोची सेम आहे, फक्त मटेरियल मध्ये फरक आहे.